I B seven news, आवाज नव्या युगाची.
तुर्तास का थांबवावे लागले आंदोलन? सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे आमरण उपोषण का थांबले? काय आहेत तहसीलदार यांचा आदेश? पक्षाचे वरिष्ठ अधिकारी दाखल झाले. सविस्तर घटनेचा आढावा एबी सेव्हन न्यूजवर पहा. जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे सह तत्सम पदाधिकारी का झाले उपोषण स्थळी दाखल? सम्यक विद्यार्थी आंदोलनाची कशी घेतल्या गेली दखल? काय लेखी आश्वासनाने वसतिगृहाला रस्ता मिळणार? शेतकऱ्यांनी जाहीर केला आपला पाठिंबा. शेतकऱ्यांच्या अटीशर्ती शासन मान्य करून वसतिगृहाला रस्ता उपलब्ध करून देणार का? तुर्तास आमरण उपोषण स्थगित, पण पण दोन महिन्यानंतर उग्र आंदोलन होणार. सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांचा इशारा.
भरपाई असेल, मोबदला असेल तो देईल का?
ते मोबद मोबदल्याचा विषय कसा आहे, मोबदल्यासाठी त्यांना हे जे गृहपाल वसतिगृह आहे त्यांना तो प्रस्ताव सादर करावा लागेल आणि त्यांच्या यंत्रणेकडून तो मोबदल्याचा पैसा त्या गृहपालला त्यांना अगोदर अवेलेबल करून घ्यावा लागेल. नंतर मग भूसंपादनाचा प्रस्ताव टाकून त्या शेतकऱ्याचा रस्ता आपल्याला ॲक्वायर करता येईल. तसं आपल्या स्तरावरून आपण नाही देत आहे.
बिल्डिंग आता दहा जसं हे बिल्डिंग जे आहे दहा वर्षापासून आहे, त्याच्या अगोदर प्रशासनाने काही कारवाई केली का रस्त्या संदर्भात की काही गरज वाटली
नाही, काहीच नाही.
नाही नाही प्रशासनाला केलीच नाही, ते करून आलं.
ते ते केलेच नाही ना. ते विषय काय होतात, त्यावेळेस मी त्यांचे डॉक्युमेंट पण बघितले. त्यावेळेस जे वसतिगृह तयार झालं ना, त्यावेळेस या आपल्या नांदुरा जळगाव जामोद रोडवरून असा रस्ता वहिवाटीचा रस्ता होता. त्याच्यामध्ये एस डी ओ साहेबांचा, तत्कालीन एस डी ओ साहेबांनी स्थळ निरीक्षण पण केलेलं आहे की बा इथून या गटातून वहिवाटीचा रस्ता आहे म्हणून ते जागाही मंजूर झालेली आहेत आणि ते कामही झालेलं आहे. आता आज रोजी आपण गट गाव नकाशावर पाहतो तो रस्ता उपलब्ध नाही आहे, तर आपल्याला त्याला एकशे त्रेचाळीस खालीच ते आपल्याला रस्ता उपलब्ध करून देता येईल.
आहे. वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष आमचे सन्माननीय मित्र मोहित दामोदर यांनी हा प्रश्न तडीत नेण्यासाठी असणारा अनेक वेळा इथल्या असणाऱ्या तहसील कार्यालयाला, उपविभागीय कार्यालयाला आणि समाज कल्याण कार्यालयाला वारंवार पत्रव्यवहार केला, भेटी दिल्या, परंतु त्याचा काही एक उपयोग झाला नाही आणि मग परिणामी कुठलाही उपयोग होत नाही. म्हणून आमचे सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी उपोषण सुरू केलं. काल त्यांचं उपोषण सुरू झालं आणि हे इथलं असणारं प्रशासन जे काही आहे हे खडबडून जागं झालं आणि आज त्यांनी असणारं जे काही आहे ते लेखी स्वरूपामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये या रस्त्याचं काम तडीस नेण्याचं जे काही आहे ते लेखी स्वरूपामध्ये मंजूर केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, सन्माननीय जिल्हाध्यक्ष जे काही आहेत निलेश भाऊ जाधव, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सावंतताई आणि सर्व उपस्थित जे काही आहेत यांच्या साक्षीने सन्माननीय नायब तहसीलदार जे काही आहेत यांनी या उपोषणाची जी काही आहे ती सांगता केलेली आहे. धन्यवाद.